काय झालं पोळीला? हा
सुगरण.
ही अशी अशी केली सगळ्याला खायसाठी भाकर.
पोळीला काय झालं? हा
अरे शिवणला केली खायला.
ए ए आता करे सगळं, आता करे.
आता करीच वगैरे
काय झालं माहिती का, ही शिवणला गोल केली हा.
हो
आणि ही तुकडं तुकडं सगळ्यांनी खायचं.
असं झालं काय?
तिथं म्हणणं ऐकी, तिथं म्हणणं कॅमेरा चालू नाही तर पडदेस न भाजावे.
तव्यात तोडून दिली काय? तव्यात तिनं काय केलं माहिती आहे? शिवणीला गोल केली आणि बाकीच आपल्याला चुरून दिली ती जाग्यावर.
ते भांडणं होऊ नये म्हणून त्यांनी आधीच.
हा, आधीच तुकडा तुकडा केला याचा.
अवघड कुठं नाही. आय अरे काय लावलंय नियोजन असले
काय करायचं,
लेकी आली त्यामुळे लेकीला काम लावली ती असली.
बघा काय झालं ग? बाहेर का करायला लाव घरातलं सोडून एवढं मोठं घर?
गॅस संपलाय, गॅस संपलाय.
हा मग आणावं जावं ना.
हम्म?
अहो, उकडतंय आज, गरम होतंय, बाहेर करतो हवेला, असं काय म्हणताव का?
आणि असं पण काय म्हणता का की चुलीवरच खाऊ वाटालय, पिठलं भाकरी काय.
पण असं म्हणताय का तुम्ही घरातला गॅस संपलाय, गॅस आणावा,
पैसे पैसे संपलं.
दोन्ही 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 नंदा आले ते बाहेर बघ आपदायला हो.
पैसे संपले ते, हा आम्हाला करायला हवं का तू?
हा?
आता तुम्ही नेमकं गॅस संपायच्या टायमाला येता काय,
काय अगं चुकीचं आहे.
असं कुठं नसतंय बरं का.
कुठं नसतंय.
हा हा
पण आपल्यात असते मग.
बस जाऊ द्या मस्त.
जिथं कमी तिथं आम्ही.
हा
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 आपलं इथं बघा ज्वारीची भाकरी चालू आहे मस्त चुलीवरची.
हा
आणि इथं आपलं पिठल्याची तयारी चालू आहे बघा, कांदा, टमाटर, कोथिंबीर, हिरवी मिरची.
बघा तुम्ही कढई आणली नव्हती, मी आणली.
ही काय कढईचं काय
लगा दोराडा उठला सगळा ना का बो काय?
तेवढा पिठला बस का?
कढई कढई कढई
हा तिच्या आईला मी म्हणतो बेसन आहे काही.
नाही
बेसनच आणलं नाही मी.
आणते की जा.
आणते राहू दे, आणते राहू दे. कुठं गेली?
सगळा दोर केला का ना तोंडा दोर चालला माझ्या.
पण भाकरी चुलीवरची भाकरी खायला किती छान वाटते, तेल मीठ लावून खायची मस्त, लय भारी लागते.
काय होतंय? आणि गॅसवरची भाकरी काय होते?
माझ्या शिवानीला.
गॅसवरच्या भाकरीत आणि चुलीवरच्या भाकरीत लय फरक असतो.
काय गॅसवरची भाकरी चौकोनी?
काय लागा नो गॅस संपला म्हणता ते म्हणता ते पिठाचा डबा बघा, पीठ पण संपलं.
<laughs> होय
काय लागा काय तुम्ही लोक काय का काय असं असतंय का? एकदा पाहुणे रावळी येते ते पीठ नाही, गॅस नाही, तेल नाही, मीठ नाही, चटणी नाही.
होय
बघा
कायच नाही.
हा
पाहुणे रावळे आले का काय म्हणते ती, अं, आम्हाला चपात्या लागते त्या म्हणते ती, म्हणून चपात्याच दळून ठेवलं तर आता भाकरीच मागितल्या <laughs> म्हणून भाकरीच संपवलं.
मग काय तर चालू आहे आपलं आपलं मस्तपैकी गावातला बेसन पिठलं खाऊ. होय
हा
हा गावाकडचं.
गावातला
गावाकडचं असं मला म्हणायचं.
तुला काय जरा वंगाण वंगाण बिंगाण कमी पडतंय काय जरा
बोबडे वळायला लागली.
दा दाताला.
जिबीला?
नाही नाही ते डोळा डोळ्यात दूर चाललाय पण तोंडात बंद व्हायला लागले आवाज.
हा तर चल तुमचं
बरं हा
होय होय.
मस्तपैकी आता खाऊया.
काय बाहेर पण उकडायचं ते उकडायचं लागलं.
हा मग काय तर.
पिठलं आणि भाकरी खायची मस्त पैकी तुम्ही.
हा ए अरे भाकर केली का तुम्ही परत केली पाटी
काय पिटलं
ए भाकर केली पण भाकर इकडून चिरली इकडून चिरली.
बिटी? हा हा हा
उंडगी भाकरी करते, असल्या भाकरी करते ते काय बघा, शिकवलं का नाही तुला तुझ्या?
अगं हलकट हा.
बहिणीनं.
ए असलं काय बोलता रे येड्यावानी.
ए तुम्ही नका खाऊ, माझ्या भावाला भाकरी आणते त्यासाठी केली ते मी.
हा माझी मी खातो पेटलं भाकर खातो माझी मी.
बया बया बया.
चला तू काय पाहणी करायली रे?
हा.
अरे मी पण बघते म्हणलं तुटले का बाबा एखादा कोपरा दुसऱ्या भाकरीच.
हा बघ बघ बघ.
तेल मीठ लावून देऊ काय मग तुला?
हा खातो की पेटलं बेसन पेटलं ते.
खातो काय?
हा मग
बर बेसन करताना बघ मग आता.
ए तुला काय आहे ग?
हा ए बेसन करायचं चाल झालं बेसन.
आधी फटत त्यापेक्षा पण बारीक होता तो.
कालवा करू नका, कामाचा बोला फक्त.
ए फडलेलंच आहे की.
हा इथं बसू का मी?
अरे देवा दिसलं नाही की मला.
इथं कांदा टाकलाय म्हण पाण्यात.
पाण्यात तेलात टाकलंय
पाण्यात टाकते होय, पाण्यात भाजतंय का?
हा हा तुमचं ध्यान आहे का बघितलं का मी?
कांदा भाज.
वास लागला जकास मध्ये यायला लागला रे बाबा.
ते तळायचं
हे खरंच वास भारी यायला लागलाय.
हा मग काय हो एवढे
ए ती घे ग हे.
आता.
गँगवर आले
सुगरण सुगरण बसल्या त्या म्हणल्या.
मग काय तर
नाही लय तिखट पण मिरची मिरचीचं काम करणार.
दारंगळे लागायचं करा ना तुम्ही काहीतरी.
नाही डरगाई लागत.
एक नंबर. आण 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 पोरगी.
असू दे असू दे. कामाची कसून
बया ए तू जा बर तिकडं
कामाची
तुला काय नाही तुला काय नाही कर कर.
टेंबीच्या माळावर जा तू.
पोरगी आहे तुझी कामाची कसून उंदराई सासू.
काय म्हणले की आता टोमॅटो, दोन टोमॅटो चिरलेत बघा.
जिंगारी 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 जिंगारी.
एक काम कर,
त्याने मागणं येईल कोणतरी पळत, तुला पळायचं कळायला नाही ना.
ते थोडस काढून ठेवा
बोळात बसली तू.
ए
गोमा गेल त्या गोमा सगळ्या तिथं दगडाखाली गोमा द्या.
ठेचा म्हणून खाते मी.
जाऊ द्या.
ताई
कळल मग तुला, मग कळल.
योगिताचं फेवरेट आहे.
त्यातलं थोडं त्यातलं थोडस काढून ठेवा, ठेचा म्हणून खाता.
हिरा बेसन
नाही नाही चालतंय आता, तिखट झालेलं तरी चालतंय या.
भारी वास यायला लागलाय, खरंच भारी वास यायला लागलाय. का
नाही काय करायचं.
हे मळवलीची बेसन पिठलं आहे.
मळवलीची.
काय खरं नाही आता, बघू तर आपण आता.
ए, नवीन स्टाईलच आहे, नवीन स्टाईल.
हा
आता सुगरण म्हणत होता आणि काय खरं नाही आणि काय खोटं नाही, काय करावं
ए नाही मला वाटलं म्हणजे तसं काय खरं नाही म्हणलं, उलट चांगलं काय खरं नाही.
हाय का?
आज पाणी वाटायचं याला भाजून घ्यायली ती, भाजून घेतल्यावर ती नाराज झाली, तो कसं तोंड केले तिनं.
नाही नाही
ए बा बेसनचा असं वाटायला बेसनचा लाडू केले ते.
मग काय तर
वास भारी यायला लागलाय बेसनचा.
ए शिकून घ्या, शिकून घ्या, पद्धत शिकून घ्या.
हे शिकून घ्या.
अच्छे
ए अगं काय तुमच्या नवरा बायकोला काही काम धंदा आहे का नाही?
अगं माणसं उठून गेली की ना.
येत आहे
अहो तुम्हीच म्हणला की शिकून घ्या म्हणून शिकले.
<laughs>
काय अवघड आहे बाबा. एक इकडून येते बोळका.
हे तर बेसन अं, जाळ जाळ होया. हा.
मेरे को तो वो सांडगाच लग रहा है.
बेसन हका हका नूडल्स हो गया वो.
नाही होत.
तंदूरी बेसन हो गया.
नाही होत, तंदूर सुद्धा होत नाही.
जाळ भडका तेंदूळ हो गया.
त्यानं बांधून घेतलं होतं काही.
हम्म.
अं.
जाळ भडका.
मग ह्याच्याकडचीच ती फॉलोवर होती काय की मला कमेंट केली.
हा.
नवा कमेंट.
लोका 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 हिला पळतच नाही की र. हा.
ती लोखंडाचे.
लोकांची.
लोखंडाचे.
लोक हातात घालून लोक बी लका भजत चालताना बघितलं आतापर्यंत कढईमध्ये हात घालून हात घालून. तुला का हिनं आज हो हो पोळीच केली हो भाजीची.
भाजीची.
काय त्याच्या आईला.
हा, मग अं, तुम्ही हे पण असंच करत जा की डोसा डोसा.
काय? डोसा पोळल की तसा डोसा.
कसलो लका डेंजर विषय आहे, हा. कसली पोळी केली बघ ना गोल कर.
ए खत खतरनाकच आहे हा.
मग काय लावा.
लय डेंजर सुगरण आहे.
सुगरण आहे.
आता एक काम कर आता.
काय?
ती पोळी उचलून हातान पुस खाली तेल.
काय करू?
पोळी उचलून हातान तेल पुस खाली.
खाली.
हा.
आणि पुन्हा हायास की पोळी ठो खाली.
हा, तसं काहीतरी कर.
हा.
मग मग खरी सुगरण.
हा, खर.
मग कधी सुरगण झाली.
हम्म. तुम्ही खायला नाही.
आतापर्यंत सुगरण होता होय?
झालं का बेसन पिठलं? झालं का बेसन पिठलं? झालं का?
हा, झालंय
हा.
हा.
बेसन पिठलं दाखव.
बघू दाव बरं मला.
बघा बघा बघा.
हा, एक नंबर एक नंबर एक नंबर झालं. वा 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 वा.
छान झालंय, छान झालंय.
छान झालं, छान झालं, छान.
मी टेस्ट करून बघितले.
हा होय.
माझ्या लायकीच झाले पातळ पातळ.
हा. तर इथे लय बेसन पिठलं बरं का, मस्त गरगरीत. ही भाकरी, ही पापड्या तिकडे बी चालू आहे.
ताट पापड्या तुमच्या ताटात पण आहे तेच की.
हम्म, हाय त्यात माया बी ताटात आहे त्या. तर सगळेजण जेवायला लागले ती. या जेवायला, हे जेवायला यार, हे
ए, जेवायला.
जेवा या, जेवा या. जेवा जेवा जेवा.
जेवायला, हे जेवायला.
जेवायला या.